साईबाबा ग्रामीण विकास संस्था, ग्रामसेवा लोक अभियान विदर्भ चांदूर रेल्वे यांच्या अथक परिश्रमातून वंचित, दुर्बल व निराधार महिलांकरिता शाश्वत कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्र व माहेरचा आधार तसेच दिवंगत अविनाश शिकरे माती पाणी शेती अभ्यास केंद्र व माहेरचा आधार केंद्राची निर्मिती करण्यात आली आहे. या केंद्राचे उद्घाटन सोहळा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या जन्मदिवस अर्थात ग्रामजयंती दिनी मोठ्या उत्साहात मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांचा शाल, स्मृतिचिन्ह व ग्रामगीता देऊन सत्कार करण्यात आला. लोकसेवा लोक अभियान शाश्वत कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्र, सोनगाव रोड, चांदूर रेल्वे येथे आयोजित या कार्यक्रमाचे उद्घाटक ज्येष्ठ समाजसेविका रजिया सुलताना या होत्या. तर विशेष अतिथी म्हणून रजनी अविनाश शिकरे, यवतमाळ व प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक घनश्याम दरणे, यवतमाळ, मनीषा पवार, आपला परिवार, बीड, संजय शिंदे, जलमित्र व हिंद संस्था, नेकनूर, जिल्हा बीड, अमरावती जिल्हा बाल संरक्षण अधिकारी अजय डबले, बालकल्याण समिती अमरावतीचे अध्यक्षा किरण पुनशी, मानद वन्यजीव रक्षक डॉक्टर जयंत वडदकर, प्राचार्य विश्वास दामले, डॉक्टर क्रांतिसागर ढोले, चांदूर रेल्वे, महेंद्र गुल्हाने, अमरावती आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारे नरेंद्र पालकर, जळगाव, ज्ञानेश्वर पालकर, बुलढाणा, अमोल मानकर, तिवसा, शिवाजी तायडे, जालना, डॉक्टर सरिता मोवाडे, नागपूर, तुषार हांडे, अकोला, सारिका वानखडे, अकोला, ॲडव्होकेट दिलीप कोहळे, रंजिता तराळे, सुचिता बर्वे, दीपाली महाजन, तेलखडे मॅडम, ॲडव्होकेट महावीर वासनिक, ॲडव्होकेट सीमा भाकरे, अजय डबले, दीपा तायडे, मनीषा आसोले, श्याम येवले यांचे शाल, स्मृतिचिन्ह व ग्रामगीता देऊन सत्कार करण्यात आला. तसेच समाजसेवेसाठी मुलगा व सुनेला प्रोत्साहन दिल्याबद्दल कमलाबाई व विठ्ठलराव आंबटकर यांचा आणि बंडू व हर्षाली आंबटकर यांचा सहकुटुंब सत्कार करण्यात आला. यावेळी उद्घाटक रजिया सुलताना, प्राध्यापक घनश्याम दरणे, प्राचार्य विश्वास दामले, संजय शिंदे, मनीषा पवार, डॉक्टर जयंत वडदकर, डॉक्टर क्रांतिसागर ढोले यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक साईबाबा ग्रामीण विकास संस्था ग्रामसेवा लोक अभियान विदर्भ चांदूर रेल्वेचे अध्यक्ष बंडू आंबटकर यांनी केले, तर संचालन हर्षाली आंबटकर व आभार अनुसया निषाद हिने केले. AS NEWS महाराष्ट्राकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजू शिवणकर.